नमस्कार, आज आपण बघणार आहोत अळूची भाजी आणि हा मेनू आपण पोळ्याच्या पहिल्या दिवशी बैलांना आमंत्रण देण्यासाठी संध्याकाळी करत असतो. तर ही पावसाळ्यात येणारी भाजी आहे जिला अळू म्हणतात. याचे कंद आणले होते तर मी ते घरीच बकेटमध्ये लावून त्याचे झाडं तयार केले आणि पाने तोडून स्वच्छ धुवून आपण त्यांना ही जशी रेसिपी आहे ते सगळं आपण पाहून घ्या. त्यानुसार मी त्याचे सगळे तुम्हाला गुण आणि दोष सांगणार आहे. ही अळूची भाजीची पान आहेत, त्यांना आपण भाजी करू शकतो, फतफतं करू शकतो किंवा इतरही पदार्थ आपण करू शकतो. अळू ही भाजी कंदमूळ प्रकारातील सुरण कुळातील वनस्पती आहे. ही एक औषधी वनस्पती आहे ज्याला चमकोरा असेही म्हणतात. लाल देठाची भाजी आपल्याला खायची नाही, तर हिरवी देठाची भाजीने आपल्याला अनेक दुखणे कमी होणार आहेत. तर बघा, ही खाल्ल्याने कधी कधी घशात जळजळ होऊ शकते, तर थोडा आपण निंबूचा वापर या ठिकाणी करू शकतो. पण सहजासहजी हिरव्या देठाचं घेतलं की त्रास होत नाही. पावसाळ्यात येणारी अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण पानं किंवा मुळं याचे खाऊ शकतो, याला स्कंद असे म्हणतात. यामध्ये vitamin A, B, C, E, calcium, potassium आणि अँटीऑक्सिडंट हे असतात. तर ब्लड प्रेशर, डोळे, सांधेदुखी ह्या समस्या दूर होतात. वजन कमी असल्यास वाढते आणि वाढलेले असल्यास कमी होते. बी सिक्ससारखे आणि फायबर, कार्बोहायड्रेटसारखे पण यामध्ये अनेक प्रकारचे व्हिटॅमिन्स आहेत. त्यानंतर ही ब्लड शुगर कंट्रोल करतात. मी तर कुठल्याही भाजीत एक पान कापून टाकून देते. मुनक्याचे फळं वरण आणि तूप यासोबत आपण हे खाऊ शकतो. सांधेदुखी, गॅसेस किंवा सर्दी खोकल्याचा त्रास असणाऱ्यांनी हे जास्त प्रमाणात खाऊ नये, पण पावसाळ्यात नक्की एकदा खा. बळीराजाचा मित्र असणारा नंदी बैलाला आमंत्रण देण्यासाठी ही भाजी केल्या जाते. तर ही भाजी नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.